वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरणाचा होणारा ऱ्हास पाहता दैनिक तरुण भारतनं नागपूरसह vidharbhaत एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. या मोहिमेअंतर्गत नागरिकांना तुळशीची रोपटी वाटण्यात येत आहेत. ती घरांमध्ये आणि आसपास लावण्यास प्रोत्साहितही केलं जात आहे. शहरात हिरवळ वाढावी आणि पर्यावरणाला नवजीवन मिळावं असा यामागचा उद्देश आहे.
दैनिक तरुण भारत हे शताब्दी वर्षात पदार्पण करीत आहे. या अनुषंगाने तरुण भारताने तुळस लावा पर्यावरण वाचवा हा उपक्रम हाती घेतलेला आहे. हा उपक्रम पूर्ण vidharbhaत सुरू आहे. याकरिता आपण शिक्षण संस्था, सामाजिक संस्था यांच्या मदतीने मठ, मंदिरं, विहार, सामाजिक भवन यांची स्वच्छता अभियान राबवतो आहे. तसेच सर्व ठिकाणी आवाहन करतो आहे की तुळस ही आरोग्याला ऑक्सिजन देणारी आहे. चोवीस तास ऑक्सिजन देणारी वृक्ष आहे. हे तुळशीचे महत्त्व हे आपण गेल्या दोन चार वर्षाआधी कोरोना हा जो महारोग आलेला होता पूर्ण भारतवर्षाम भारतामध्ये, याच्यामध्ये ऑक्सिजनची कमतरता आलेली होती आणि याच याच दृष्टीने आपण ऑक्सिजन लेवल वाढावी याकरिता तुळस लावा पर्यावरण वाचवा हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि सर्वांना असं आव्हान करतो आहे की समाजामध्ये पर्यावरणाविषयी समर्पण भाव निर्माण व्हावा त्याकरिता तुळस आणि इतर वृक्ष लागवड व्हावी आणि ती जपावी, संगोपन व्हावं त्याचं. या उपक्रमात आपण सर्वांनी सामाजिक घटक म्हणून सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.